नमस्कार, आपण पाहत आहात Yug Badal News Marathi. Akola जिल्हा येथे होणाऱ्या महायुती मेळावा आयोजन संदर्भात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे महिला प्रदेश सरचिटणीस सौ वैशालीताई जवंजाळ अकोला येथील शासकीय विश्रामगृह येथे आले असता Yug Badal News Marathi साधला संवाद. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अकोला ग्रामीण जिल्हाध्यक्ष कृष्णाभाऊ अंधारे, अकोला जिल्हा महिला अध्यक्ष रुपालीताई वाकोडेसह अकोला ग्रामीण महिला व पुरुष पदाधिकारी उपस्थित होते.
संपूर्ण राज्यभर महायुतीचे मेळावे हे एकाच दिवशी 14 तारखेला घेण्याचा महायुतीचा निर्धार झालेला आहे. त्यातीलच एक भाग म्हणून अकोल्यामध्ये काल पत्रकार परिषद झाली. या पत्रकार परिषदेला भाजप, अजितदादा गट तथा शिवसेना शिंदे गट तसेच संपूर्ण 15 पक्षाचे जे घटक पक्ष आहेत, सर्व पक्षाचे पदाधिकारी त्या पत्रकार परिषदेला उपस्थित होते. त्या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून संपूर्ण जिल्ह्यामधून होणाऱ्या 14 तारखेच्या मेळाव्याकरिता जास्तीत जास्त जनता, जास्तीत जास्त लोक कशा प्रकारे उपस्थित राहतील आणि त्या मेळाव्याला मार्गदर्शन करण्याकरिता तीनही पक्षाचे सन्माननीय आमदार व तीनही पक्षाचे सन्माननीय पदाधिकारी उपस्थित राहून तळागाळातील 18 पगड जातीचे लोक कशा प्रकारे उपस्थित राहतील याची माहिती कालच्या पत्रकार परिषदेमध्ये देण्यात आलेली आहे. आज आमच्या वैशालीताई जवंजाळ ह्या महिला निरीक्षक अकोलाकरिता आलेल्या आहेत. त्यांचं मी मनापासून स्वागत करतो. त्यांनासुद्धा आमच्या महिला प्रदेशाध्यक्ष रुपालीताई चाकणकर मॅडम यांच्या आदेशानुसार त्या या अकोला जिल्ह्याच्या दौऱ्यावर आलेल्या आहेत. त्यांच्यावर सुद्धा ही जबाबदारी दिलेली आहे. त्यासुद्धा इथला अहवाल हा प्रदेशला देणार आहे. तर जो या महायुतीच्या माध्यमातून लोकसभेमध्ये जे 400च्या पार जो आकडा आम्हाला पार करायचा आहे, तसाच त्यामध्ये आम्ही महाराष्ट्रसुद्धा कुठे मागं राहणार नाही. महाराष्ट्रामध्ये आम्हाला 45च्या वर सीटा महायुतीच्या कशा येतील हा संकल्प घेऊन आम्ही या उद्याच्या 14 तारखेच्या मेळाव्याची संपूर्ण तयारी केलेली आहे. त्याचा आढावा घेण्यासाठी आमच्या भगिनी या ठिकाणी आलेल्या आहेत. त्यांचंसुद्धा आपल्याला या निमित्ताने मार्गदर्शन होणार आहे. तर मी त्यांनासुद्धा विनंती करतो की त्यांनी या निमित्ताने आपलं मनोगत व्यक्त करावं.
मी वैशाली श्रीकांत जवंजाळ, प्रदेश महिला सरचिटणीस, अकोला दौऱ्यावर आलेली आहे. आज अकोलाकरांनी माझं खूप छान प्रकारे स्वागत केलेलं आहे आणि रुपालीताईंनी माझ्या जबाबदारी टाकली होती निरीक्षक म्हणून अकोल्याची, त्यासाठी मी अकोला दौऱ्यावर आलेली आहे. तर अंधारे साहेब, रुपाली वाकोडेताई माझ्या स्वागतासाठी आलेले आहेत आणि महायुतीच्या याच्यात आपण लोकसभेत 400च्या वर जागा आणू अशी मी तुम्हाला.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.